इकडं पलीकडं वरती डोंगरावरती मांढरदेवी, हा तो मांढरदेवीचा घाट आणि इथं किल्ले पांडवगडावरती आपण जातो. हे समोर इथं पार्किंगला जागा आहे आणि हा रोड जातो पांडवगडाकडं. मित्रांनो नमस्कार, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलोय पांडवगडाला भेट द्यायला. नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आपले गाईड दत्ता भाऊ पुढे चाललेत, हे काने काका आणि आमच्या अजून एक मित्रांनी आपल्याला जॉईन केले, विकास भाऊ. हे असतात नेहमी आपल्यासोबत, पण बऱ्याच दिवसांनी आज आलेत. कलावंतींसारखा दुर्ग यांनी आपल्यासोबत सर केला होता. तर चला पाहूयात पांडवगड कसं. हे पहा, ह्या रोडने आपण वरती आलो आणि इथनं येताना आपल्या दत्ता भाऊंना साळ्याचा काटा सापडला आहे. बघा, साळ्याचा काटा एकदम व्यवस्थित बघू शकता तुम्ही, अतिशय विषारी असतो हा. हा जो डोंगर आहे ना, ह्या डोंगराच्या पलीकडं आपल्या सर्वांचं लाडकं आवडतं महाराष्ट्राचं दैवत काळूबाई, जी नवसाला पावते मांढरदेवी, तिचं मंदिर इकडे येते. या घाटातून आपण आलो, इथं खाली ह्या गावामध्ये गाडी लावली, या डोंगराने वरती चढलो आणि बरोबर ह्या साईडला इथं समोर हा एक पहिला टप्पा आपण पार करून वरती आलो आणि बहुतेक हा कदाचित हा तो पांडवगड आहे, माहीत नाही आपल्याला, गेल्यावरती कळेल आपण. चला पाहूयात. हे इथून चढाई करून वर आलो ना आपण, इथं दोन रस्ते फुटताना दिसतात, एक इकडे जातो आणि एक इकडे जातो. तर इथं समोर रिबीन लावली बघा, म्हणजे आपल्याला इकडनं जायचंय वरती. हा चढ हा चढ थोडासा अवघड आहे. गडाच्या बहुतेक जवळ आलोय आपण, कारण पायऱ्या दिसतात ते. हे बघा, ह्या कार्यकर्त्यांनी आपल्याला आणलं इथं. हे बघा ह्या पायऱ्या कोरी, इथं गाड्या लावल्यात आपण खाली इथं.
इकडनं आलो आपण आणि इथून खाली प्रायव्हेट प्रॉपर्टी, इकडनं खाली इथनं वरती चढल्यानंतर गडाच्या इथं वरती आल्यानंतर इथं आपल्याला तलाव लागतो सुरुवातीलाच. हे बघा, मोठा तलाव आहे चांगला. पुढं आलो ना, इथं लिहिलंय मालकी बंगल्यावरती एंट्री करून घ्यावी. हां चला. आणि इकडं तो बंगला दिसतोय, तर काय कसली एंट्री काय करायचं जाऊन बघू आपण. बहुतेक इकडं जायचं आहे आपल्याला. आणि इकडं तो बंगला आहे या साईडला.
ना लय भारी दिसत.
तिथून थोडंसं वरती आल्यानंतर इथं एक छोटासा तलाव लागला आपल्याला, पिण्या पा पाण्याचा टाका लागले. दोन रोड दिसतात, आता कुठनं जायचं? एक इकडनं रोड आहे, एक इकडनं आहे. नक्की का? ह्या का आताचं जे टाका आपण पाहिलं ना, मोठं आहे बघा ना, केवढं कोरीव टाका आहे हे आणि भरलंय मोठं टाका आहे.
इकडं बघ ना कसले
त्या साईडला आहे, ह्या साईडला आहे, पायऱ्या तिथं खाली, इथून खाली अजून पायऱ्या आहेत त्याला जायला.
खालपर्यंत जायला, खाली जायला पायऱ्या आहेत त्याला.
आणि आतमध्ये बरंच आतमध्ये आहे का नाही दत्ता भाऊ बघतील आता. आणि इथं आपल्याला मोठा दरवाजा लागला आहे, महादरवाजा टाईप. इथून आलो आपण आतमध्ये. आणि हे बघा इथं वरती बघा तटबंदी किल्ल्याची, कसली मजबूत तटबंदी आहे ही. हे बघा, हे बघा, जबरदस्त तटबंदी.
काल शनिवार होता.
तटबंदीपासून पुढं आल्यानंतर इथं मारुती रायाचं मंदिर लागतं आपल्याला.
आणि मारुती रायाच्या पासनं पुढं थोडं आलो ना की जे आपल्याला बऱ्याच गडांवरती लागतो तो असा हा चुन्याचा गाणा.
आणि हा चार पायाचा गाईड आमचा.
हां, आणि हा आमचा गाईड चार पायाचा, ह्याने आम्हाला व्यवस्थित आणले इथं.
या बाजूला.
आणि इकडं जायचं आपल्याला. त्या चुन्याच्या गाण्यापासून आपण पुढं आलो ना, हे पहा, हे पांडवकालीन शिल्प आपल्याला दिसतं इथं. हे पहा पादुकाचे हे पण आहेत, हे पाण्याचं. आणि समोरच हे असं मोठा वाड्या टाईप दिसतंय आपल्याला. हे पहा, मोठा वाड्या टाईप आहे. तिथे इथे समोर महादेव आणि नंदीची पिंड, नंदी आणि महादेवाची पिंड. हे पहा, आतमध्ये पूर्ण प प पडायला आलेलं आहे. पहा, पडक्या अवस्थेत आहे ते. आणि आतमध्ये सुद्धा चांगले शिल्प आहेत, आपण पाहून येऊयात ते. आज जाताना थोडी काळजी, पडायला आलंय कारण. हे पहा, पुरातन अशा मूर्त्या आणि देवीची मूर्ती असावी बहुतेक. हे पहा किती पुरातन आहे ते. हे पहा. हे आपण आता पाहिलं, हा वाडा पाहिला आपण. आणि याच्या एका साईडनी कडेने पाठीमागं एक हा मागं इथं पलीकडं पांडव मातेचं मंदिर आहे वाटतं. हा, हे इथलं आपण जे आता पाहिलं ना ते पांडव मातेचं मंदिर आहे बहुतेक.
हे हे पडलेलं महादेव मंदिर.
आणि हे मागं पडलेलं हेमाडपंथी किंवा खूप जुनं बांधकाम वाटतंय, महादेवाचं मंदिर आहे. इकडनं तो इकडं तो आपण एक तो वाडा पाहिला आणि तिथून पुढे आल्यानंतर इथं पण वाड्याचे अवशेष दिसतात आपल्याला, पडलेले आहेत पूर्णपणे इथं, पूर्ण पडलेल्या वाड्याचे अवशेष आहेत.
हे धुकं गेलं या साईडला. आणि इकडनं या गावामधनं एक रोड आहे आणि इथं हे बघ, इथं हे पाण्याचं टाक्या टाईप दिसतंय. हा असा रोड आहे सरळ इकडे इकडे इकडं. इथे एक घर दिसते बघा. आणि डायरेक्ट ह्या गावामधनं रोड असणार आहे इकडनं ह्या साईडने. आणि हे आपलं ते धरण, या साईडला एक धरण. आणि इकडं कुठेतरी असेल तो गड आपला, कुठला रे? कमळगड, कमळ कमळगड. हे बघा पूर्ण वाई परिसर दिसायला लागला आता, धुकं गेलं वाई परिसर. गडावरती पाण्यासारखं एवढंच आहे. ही सात तळी आहेत तिथं पांडवकालीन आहेत. एक, दोन, तिकडं तीन, इथं चार, हे पाच, इथं सहा आणि जिथं दत्ताभाऊ उभे आहेत तिथं पलीकडे इथं सात. हे अशी सात तळी आहेत गडावरती पाण्यासारखी. ते सातवं पाण्यासारखं आहे, आपण पाहूया तिथं जाऊन. हे बघा हे सातवं तळं. इथं इथं खाली पण पायऱ्या आहेत आणि इथून आतमध्ये आहे अजून थोडंसं खोल. अशी सात तळी पाण्यासारखी आहेत गडावरती. आपण जेव्हा गडावरती इकडनं वरती येतो ना, इकडं ते घर आहे जिथं आपण एंट्री केली आणि बरोबर इकडं त्याच्या उजव्या साईडला आपल्याला इथं अजून एक पाण्याचं टाकं लागलं आहे. तिकडनं आल्यानंतर आहे ना इथं एक आपल्याला पाण्याचं टाकं लागलं आहे या साईडला.
इकडं सापडा ना.
हे बघा इथं हा खांब बघा केवढा मोठा खांब आहे या टाक्याचा. आणि आतमध्ये आहे भरपूर, ते पाऊस पडतोय त्यामुळे काय आपल्याला आता ते पाहता नाही येणार खाली जाऊन.
आतमध्ये भरपूर आहे.
भरपूर मोठं आहे पण टाकं आहे. हे बघा इथं ते आपल्याला पिण्याच्या पाण्याचं टाकं लागलं. तिकडनं ह्या रोडने आपण इकडनं आलो असं. आणि इथं पाहतोय तर काय आहे बघा, मस्त छान गुहा बघायला भेटते आपल्याला. आज जाऊन पाहण्याचा प्रयत्न करू, दिसतेय का इथं गुहा लागली आपल्याला. आणि इथं ते हे दिसते बघा, हे ट्रेकर्स वरती इथनं हे करतात, चढतात वरती. हे बघा सरळ इथनं वरती चढतात ट्रेकर्स, सरळ वरती या बाजूने.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर का अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. जय शिवराय.